हाय फ्रेंड्स, हे बघा इथं मी पनीर तळून घेतले तेलावरती. आता हे मी काढून घेते. हे बघा इथं मी वाटण करून घेतलं आहे. कांदा, टॅमॅटो, आलं, लसूण हे सगळं मी भाजून घेतलं. जिरं पण भाजलं आहे मी, जिरं टाकलं आहे. आणि बेडगी मिरची मी वेगळी गरम पाण्यामधनं भिजत भिजत ठेवलेली, ती याच्यामध्ये टाकले. पा जर तुमच्याकडे बेडगी मिरची पावडर असेल तर ती टाका तुम्ही. आणि पनीर मसाला टाकला आहे मी याच्यामध्ये. हे सगळं भाजून मी वाटून घेतलं आहे. बेडगी मिरची पण मी याच्यातच टाकली. माझ्याकडे पावडर नव्हती म्हणून मी बेडगी मिरची भिजत टाकलेली गरम पाण्यामध्ये आणि मग ती वाटणामध्ये टाकली. आता इथं मी चार पळी तेल घेते. बघा तेल घेते मी आता यामध्ये. हे बघा इथं मी तेल तापत ठेवलं आहे चार पळी. आता जिरं टाकते. त्यामध्ये मी वाटण टाकते. हे बघा वाटण टाकते मस्तपैकी. ते परतून घेते तेलावर. त्यामध्ये थोडं पाणी टाकते. याला परतून घेते मी तेलावर असं. हे बघा वाटणाला बघा मस्त हे आलं बघा, तडतडा आलं बघा मस्त. म्हणजे वाटण मस्तपैकी फ्राय झालं याच्यावर, सुंदर आहे बघा. त्यामध्ये थोडं पाणी टाकते. बघा यामध्ये मी पाणी टाकते. तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर घट्ट ठेवा. हे बघा असं असं पण छान वाटतं. याला आता उकळी येऊ द्या. मीठ टाकते चवीनुसार. हे बघा चवीनुसार मीठ टाकते. हे बघा आता हे पण मी हलवून घेते. बघा असं त्यामध्ये मिक्स होऊ द्या मीठ. मस्त याला तरी छान आली आहे बघा, सुंदर. एक उकळी येऊ द्या. हे बघा इथं मी पनीर तळलेले आता मी रस्स्यामध्ये टाकणार आहे. हे बघा इथं रस्स्यामध्ये टाकते. हे बघा तळलेले पनीर आहे बघा, है ना. मस्तपैकी झालं आपलं पनीर रस्सा, खूप छान झालं आहे. पनीर मसाला खूप छान झाला आहे बघा.
यावर तुम्ही कोथिंबीर टाका. मी आता आणलेली नाही आहे, तुम्ही कोथिंबीर टाका यावरती. पनीर तळलेली मी यामध्ये टाकले. ही भाजी तयार आहे. या खायला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सुंदर झाली भाजी बघा. वाव, का सुंदर आहे बघा. या खायला. पूर्ण व्हिडिओ बघा प्लीज. हे बघा, खूप छान झाली. चला तर बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.